ओम श्रींग ह्रींग श्रींग कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रींग ह्रींग श्रींग ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र एक आहे. हवं तर लेखी नंतर देतो मी. तर ह्या मंत्राने 11 वेळा जरी केलं किंवा 108 वेळा केलं, दर शुक्रवारी कुंकुमार्जन तरी चालेल. पिवळी माती किंवा पिवळी माती नाही मिळाली तर मातीमध्ये थोडी हळद टाकायची, ती माती घरात बांधून ठेवायची.
हळद टाक.
आणि त्यानंतर वराहदेव जे आहेत त्यांचा एक मंत्र आहे, ओम नमः श्री वराहाय धरणी उद्धारकाय स्वाहा. तर याच्यामध्ये अर्थ असा होतो की ज्यांनी धरणीचा उद्धार केला तर त्यांना आपण नमन करतो, तर मग अर्थात धरणीवरच आपलं घर होणार आहे.
हं.
तर ह्याचा बऱ्याच जणांना फायदा झालाय.
<chuckles>
ते एक आहे. वास्तूच्या पश्चिम दिशेला, जिकडे शनी महाराजांची दिशा आहे, तिथे पश्चिमेकडे तोंड करून जर आपण तिकडे एक दिवा ठेवला मोहरीच्या तेलाचा, त्याचा उपयोग होतो आपल्याला. शिवाय शनी महिम्न स्तोत्र नावाचं एक स्तोत्र आहे, ज्याने साडेसातीचा देखील प्रभाव कमी होतो आणि घर होण्यासाठी.
हं, हं. येस.
आणि शिवाय विश्वकर्मा, देवशिल्पी विश्वकर्मा यांचं स्तोत्र जेवढे जास्तीत जास्त ऐकाल तेवढं चांगलं, त्याने देखील आपली वास्तू लवकरात लवकर होते.
हं, हं. हं.